मुंबई येथे पोलीस उपनिरीक्षकपदी नियुक्त झालेले उमेश प्रभाकर गोलतकर साहेब यांचं हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री आशिष हडकर आणि समस्त कट्टा वाईरकरवाडी ग्रामस्थ. गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणारा आयशर टेम्पो MH 48 BM 7101 हा कणकवली हळवल फाट्याजवळील अवघड वळणावर आल्यावर टेम्पोचा पारा तुटला आणि गाडी कंट्रोल झाली नाही. त्यामुळे साधारण 10 ते 15 फूट पुढे जाऊन टेम्पो पलटी झाला. हा अपघात शनिवारी रात्री 10 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास घडला. गोव्याहून मुंबईच्या दिशेने जात असताना वळणावर टेम्पोचा पारा तुटला. त्यामुळे गाडीवरील चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ताब्यातील टेम्पो पलटी झाला. या अपघातात टेम्पोचं मोठं नुकसान झालंय, तर टेम्पोत असलेल्या टेम्पोच्या मालकाला आणि सोबत असलेल्या व्यक्तीला कोणतीही दुखापत झाली नसल्याचं समजतं. अपघाताची माहिती मिळताच कणकवली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पाटील, पोलीस हवालदार चंद्रकांत झोरे, स्वप्नील जाधव, भूषण सुतार आदी घटनास्थळी दाखल झाले होते.